चला पोरांनो, गुड इव्हनिंग. बघा, मागच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये आपली राज्य उत्पादन शुल्कची लेखी परीक्षा झाली होती, जवान आणि ड्रायव्हरसाठी होती. हा, तर आता नुकतीच अपडेट आहे की बाबा ग्राउंडच्या डेट्स आलेल्या आहेत. तर ग्राउंडच्या डेट्स आल्यानंतर याच्यामध्ये नवीन इव्हेंट्सबद्दल काय माहिती आहे किंवा काय बदल झाला आपल्याला ह्या गोष्टी पाहायच्या आहेत. घाबरून जायचं नाही, अत्यंत साध्या भाषेत आणि सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो मी बदल काय झालेत. तर पहा, याच्यामध्ये पहिली गोष्ट आहे की 500, लक्ष द्यायचं, 512 जागासाठी महत्वाची गोष्ट ही भरती झाली होती. किती जागासाठी? 512 जागासाठी भरती झाली होती. याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर पहा, नागपूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, औरंगाबाद असेल, कोल्हापूर असेल, बरोबर आहे, या जिल्ह्यामध्ये भरती झाली होती 512 जागासाठी. याच्यामध्ये जर आपण पाहिलं पुरुषांचं आणि महिलांचं फिजिकल कसं राहणार आहे, बरोबर आहे. इकडे घेऊया आपण पुरुष आणि महत्वाची गोष्ट इकडे घेऊया आपण महिला. बघा पुरुषांना आहे बघा 1500 मीटर धावणे किती मार्काला आहे? 30 मार्काला आहे. किती? 1500 मीटर 30 मार्काला आहे. त्याच्यानंतर 100 मीटर किती मार्काला आहे पोरांनो? तर 100 मीटर आहे बघा 30 मार्काला. आणि महत्वाची गोष्ट आहे गोळा कितीला आहे पोरांनो? तर गोळा आहे तुम्हाला बघा 20 मार्कांना. किती? 20 मार्काला. त्याच्यानंतर महिलांना कसं आहे, 1000 मीटर किंवा मग काय म्हणू शकतो 1 किलोमीटर किती मार्कांना आहे? 1000 मीटर किती 30 मार्कांना. त्याच्यानंतर 100 मीटर पोरींचं बी किती आहे? 30 मार्कांना महिलांचंही. आणि महत्वाची गोष्ट आहे की गोळा किती मार्कांना पोरांनो? 20 मार्काला. म्हणजे असे फिजिकलचे 80 मार्क, किती फिजिकलचे 80 मार्क आणि लेखीचे 120, असे टोटल जर पाहिले आपण तर किती 200 मार्कावर तुमचं कट ऑफ लागणार आहे. किती मार्क? 200 मार्क तुमचं कट ऑफ लागणार आहे. बघा याच्यामध्ये पुरुषांचं पाहूया आपण प्रथम. काय पुरुषांचं बघा, पुरुषांचं जर पाहिलं आपण, पुरुष लक्ष द्यायचं, पुरुष जर पाहिले पोरांनो याच्यामध्ये पहा पुरुषांचं धावणे घेऊया आपण. किती? 1500 मीटर धावणे घेऊया. तर 1500 मीटर धावणे घेत असताना तू जर 1500 मीटर जर बघ 5 मिनिट 30 सेकंदामध्ये धावलास, किती 5.5 मिनिटात, तर तुला किती मार्क येतं? 30. ओके. त्याच्यानंतर जर मग तुझा 5:45, किती 5:30 ते 5:45 मध्ये धावलास, तुला मार्क किती येतं? 28. त्याच्यानंतर मग 6 मिनिट, बरोबर आहे, 6 मिनिटाच्या आत आलास, बरोबर आहे, म्हणजे 5:45 ते 6 मध्ये आलास, 5:45 ते किती 6 मध्ये आलास तर तुला मार्क येतं 25. ओके. त्याच्यानंतर 6:15 मध्ये आलास तर तुला मार्क येतं 20. किती मार्क आहे तुला? 20, बरोबर आहे. आणि 6.5 मध्ये आलास तर तुला मार्क येत बघ 15. त्याच्यानंतर मग असं 15-15 सेकंदाने काय होणार आहे, 5-5 जो कट ऑफ लागणार आहे. कशासाठी? महत्वाची गोष्ट आहे किती 1500 मीटरसाठी. ओके. त्याच्यानंतर आपण 100 मीटर घेतलं पोरांनो, किती मीटर? 100 मीटर घेतलं तर 100 मीटर मध्ये कसं राहणार आहे बघ आता, तू 11:05, तर मग 11:05 मध्ये जर आउट ऑफ मारलास म्हणजे 11 सेकंद 5 मिनिटात जर म्हणजे 11 सेकंद आणि 5 मायक्रो मध्ये जर पळालास तर तुला आउट ऑफ मार्क येतं. त्याच्यानंतर जर पाहिलं 11:05 ते 12:05 म्हणजे जवळजवळ 55-55 सेकंदाचा मार्क काढणार आहे. किती?
11:05 तर त्याच्या पुढे 12:05, मग तुला मार्क किती राहतील 28. त्याच्यानंतर 11 म्हणजे 12:05 ते किती राहणार आहेत, मग असं यांचं बी असंच कटणार आहे 5 5 7 म्हणजे 12:05 ते महत्वाची गोष्ट आहे 13:05 याच्या मधात आलं तर तुला मार्क किती येतं 25. त्याच्यानंतर 13:05 ते महत्वाची गोष्ट आहे 14:05 मध्ये आलास तुला मार्क किती भेटतील 20. ओके, म्हणजे असं 5 5 5 5 ने काय होणार ते मार्क कट ऑफ राहणार आहे, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर गोळा जर पाहिला तर मग गोळा कसं आहे पुरुषांचा 8.50 मीटर जर फेकला असतो याच्या पुढं, बरोबर आहे, तर तुला मार्क आहे तर 30, किती 8.50. त्याच्यानंतर मग तू जर 7 म्हणजे 8 बघ 7 महत्वाची गोष्ट आहे तुला मार्क किती याच्यात बी 5 5 ने घटतील 7.90. ओके, याच्यामध्ये किती राहतील तुला मार्क 28. त्याच्यानंतर जर बघ 7.90 झाले, त्याच्यानंतर 7.30 किती 7.30 म्हणजे 60 60 इथे किती राहतील 25. त्याच्यानंतर मग ह्याच्यात मध्ये जर पाहिलं 60 60 नी कमी आला तुझ्या गोळा तर किती 5 5 मार्क तुझे पुन्हा कमी होणार आहेत. ओके, हे नवीन बदल आहे, हे झालं पुरुषांचं. ओके, याच्यानंतर महिलांचं पाहिलं आपण, काय पाहिलं महिला, लक्ष द्या महिला, तर महिलांचं पाहिलं तर महत्वाची गोष्ट आहे महिलांचं पाहत असताना याच्यामध्ये जर बघा एक म्हणजे 4 मिनिटाच्या आत जर आपली महिला पळाली किती 4 मिनिटाच्या आत तर मार्क किती येतं पोरांनो 30. ओके, किती 30. त्याच्यानंतर 4:31 ते 4:45 म्हणजे लक्ष द्यायचं 4 मिनिट 31 सेकंद ते 4:45 किती बोलवलं मी 4:45, तर तुला मार्क किती येतं 28. त्याच्यानंतर 4:45 महत्वाची गोष्ट आहे 4:45 ते लक्ष द्यायचं म्हणजे 4:46 ते 5 मिनिट किती 4 म्हणजे 15 15 मिनिट याच्यात किती राहणार 5चाच, म्हणजे तू 15 15 पुन्हा तुझ्या वाढत गेला टाइम तर काय 5 5चा कमी कट ऑफ लागणार आहे, 5 5चा काय होईल कमी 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 लागणार आहे. ओके, त्याच्यानंतर पहा 100 मीटर महिलांचं घेतलं आपण, काय घेतलं पोरांनो 100 मीटर महिलांचं, तर याच्यात मार्क किती आहेत महिलाला आपल्या 30 मार्क आहेत. मग 100 मीटर मध्ये किती पळावं लागणार आहे 14 सेकंदपेक्षा कमी डॉट 14 म्हणजे 14 सेकंदाच्या आत आली तर तुला किती मार्क आहेत ताई 30 मार्क आहेत. त्याच्यानंतर पुढे जर पाहिलं 14:01 ते 15 म्हणजे जवळजवळ 59 59 म्हणजे एक एका मिनिटाचं आहे किती 14च्या पुढे 15च्या आत आलीस तर तुला 28 मार्क. त्याच्यानंतर 15:01 किती 15:01 ते महत्वाची गोष्ट आहे 16 तुला मार्क आहेत 25. त्याच्यानंतर 16:01 ते 17 तुला मार्क आहे इथं 20. त्याच्यानंतर 17:01 ते महत्वाची गोष्ट 18 तुला मार्क किती राहणार इथं महत्वाची गोष्ट 15. आणि त्याच्यानंतर 18:01 ते महत्वाची गोष्ट आहे किती 19 तुला मार्क राहतील 10. आणि त्याच्यानंतर तुला असे 5 5 5 5 ने काय होणार आहे कट ऑफ राहणार आहे. आणि त्याच्यानंतर जर पाहिलं आपण हा 20:1 पेक्षा जर तू इथं 19:01 ते 20 तुला मार्क राहतील किती 5 मार्क. किती राहणार आहे तुला? 5 मार्क. म्हणजे याच्यामध्ये जर पाहिलं आपण एक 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 सेकंदात काय होणार आहे कट ऑफ, म्हणजे एका एका सेकंदात तुझे 5-5 मार्क कमी होणार आहेत. ओके, आता याच्यानंतर जर पाहिलं आपण महिलांचा काय गोळा पाहूया. काय पाहूया? गोळा. तर सेम गोळा आहे पोलीस भरतीला आणि महिलांना इकडे सेम गोळा आहे. तर पहा गोळा कसा होणार आहे, 6 मीटरपेक्षा जास्त फेकला महिलांनी, किती? 6 मीटरपेक्षा जास्त फेकला तर किती राहणार इथं? 20 मार्क. 6 मीटरपेक्षा जास्त 20 मार्क आहेत. त्याच्यानंतर 5.50 ते 6 मध्ये जर फेकला, किती? 5.50 ते 6, बरोबर आहे, तर किती मार्क राहतील? 18 मार्क. त्याच्यानंतर 6, बरोबर आहे, बघा 5 मीटरपेक्षा जास्त पण 5.50 पेक्षा जर कमी आले, सॉरी इथं 18 नाही इथं 16, म्हणजे 4 4 कट ऑफ आहे, किती आहे? 16. त्याच्यानंतर पाहिलं तर किती राहतील मग? 5.50, सॉरी 5 ते 5.50 मध्ये फेकला, 5 ते किती? 5.50 मध्ये फेकला, तुला किती मार्क राहणार आहेत? महत्वाची गोष्ट आहे 12 मार्क राहतील. किती राहतील? 12 मार्क, म्हणजे कमी कमी आहे, जास्त नाही, कमी कमी. त्याच्यानंतर 5.50 ते 5 मीटरपेक्षा कमी, किती? 5.50 ते 5 मीटरपेक्षा कमी फेकला तर किती राहतील तुला मार्क? लक्ष द्यायचं, किती राहतील 5.50 पेक्षा कमी फेकला तर? महत्वाची गोष्ट आहे 8 मार्क आहेत ना तुला, किती येतं? 8 मार्क. आणि याच्यामध्ये जर पाहिलं आपण 5.50 पेक्षा जर 4.50 पेक्षा किती बोलावलं मी, 4.50 पेक्षा जर कमी फेकला, हे 4.50 हा, 4.50 पेक्षा जर कमी फेकला ताई, किती बोलवले? 4.50 पेक्षा कमी फेकला तर तुला महत्वाची गोष्ट मार्क येतं किती? 4 मार्क येतं. किती मार्क येतं? 4 मार्क राहणार आहेत. हे झालं काय महत्वाची गोष्ट तुमचं फिजिकलचं, बरोबर आहे. आणि याच्यामध्ये राहिली दुसरी गोष्ट, तर लक्ष द्यायचं बघा, याच्यामध्ये बदल फार काही असं झालेलं नाहीये, पण लक्ष द्यायचं, जो बदल आहे तो आपल्याला बदल स्वीकारता आला पाहिजे. आणि याच्यामध्ये जर पाहिलं तर लक्ष द्यायचं, काय बोलत आहे मी, हां हा नवीन बदल आहे. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये हा क्रायटेरिया राहणार आहे, बरोबर आहे. पोलीस भरतीपेक्षा लक्ष द्या पुरव, आपल्या पोलीस भरतीपेक्षा याचा क्रायटेरिया कसा आहे? कमी आहे, बरोबर आहे. पोलीस भरतीला तुला 1600 पळायचंय, इथं तुला 1500 पळायचंय. पोलीस भरतीला तुला 5.10 मध्ये मारायचंय, इथं तुला 5.30 मध्ये मारायचं आहे. चांगला आहे, पोलीस भरतीपेक्षा थोडं कमी ग्राउंड आहे पण चांगलं आहे, बरोबर आहे. चालेल, हा बदल आहे. आणि तुमचे डेट्स लवकरच तुमच्या मॅसेज किंवा तुम्हाला मेल येऊन जाईल, तुम्ही ते कंटिन्यू मेल किंवा मॅसेज बघत राहा. चालेल, ह्या बदल आहे, हा बदल सर्वांनी बघा आणि इतरांनाही शेअर करा. चालेल, थांबूया आपण. जय हिंद.